विवादित आणि निलंबित पोलीस सब इन्स्पेक्टर रणजित कासलेंचा एक नवा व्हिडिओ आता व्हायरल झाला आणि या व्हिडिओमध्ये त्यांनी ना कुठल्या मंत्र्यावर ना कुठल्या गुन्हेगारावर, आता थेट मुख्यमंत्र्यांच्या पत्नीवर टीका केली आहे. amruta fadnavis यांच्यावर त्याने गंभीर आरोप केलेत. काय आरोप आहेत, कसल्या प्रकारचे आरोप आहेत आणि का करण्यात आले, आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी शशांक आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यांच्या या व्हिडिओमुळे पुन्हा एकदा नवीन वादाला तोंड फुटलं आहे. या व्हिडिओत ranjit kasle यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. आता या आरोपांवर अमृता यांनी ट्वीट करत प्रत्युत्तर दिलं. या व्हिडिओत ranjit kasle यांनी amruta fadnavis यांच्यावर गंभीर आरोप केले. ॲक्सिस बँकेत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या पत्नी amruta fadnavis या तिथे चेअरमॅन की CEO म्हणून काम करतात. प्रत्येक कॉन्स्टेबल आणि प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याला धमकवलं जातं की त्यांचं अकाउंट त्याच बँकेत हवं. प्रत्येक अकाउंट मागे त्यांना 300 रुपये मिळतात असंही यामध्ये म्हटलं आहे. जर 2 लाख पोलीस आणि इतर पोलीस पकडून 3 ते 4 लाख सहज होतात आणि 300 रुपये प्रमाणे त्यांना किती मिळत असतील याचा विचार करा. साधारण 10 कोटी रुपये त्यांना मिळतात. याबद्दल पुराव्याची गरज नाही, हे संपूर्ण जनतेला समजू शकते. मला याबद्दल खुलासा करायचा होता, असा गंभीर आरोप ranjit kasle यांनी या व्हिडिओद्वारे केला. adv pradnya pawar या नावाच्या ट्विटर अकाउंटवरून वादग्रस्त पोलीस अधिकारी ranjit kasle यांचा एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला. adv pradnya pawar यांनी हा व्हिडिओ ट्विट करत amruta fadnavis यांना टॅग करत काही प्रश्न विचारले आहेत. devendra fadnavis, amruta fadnavis, Axis bank, देवेंद्रचा भ्रष्टाचार, अत्यंत गंभीर आरोप. devendra fadnavis आणि amruta fadnavis यावर गप्प बसलेत, खुलासा करा. Axis bank, Axis bank support या गंभीर आरोपाचे स्पष्टीकरण तुम्ही देणार का, असा सवाल adv pawar यांनी केला आहे. त्यानंतर आता amruta fadnavis यांनी प्रत्युत्तर दिले आहे. amruta fadnavis यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केलं आहे. या ट्विटमध्ये त्यांनी प्रज्ञा पवार यांच्यावर टीका केली. adv pradnya pawar, तुम्ही चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देत आहात. तुम्ही माझ्यावर पोलिसांच्या अकाउंटसाठी ॲक्सिस बँकेकडून प्रत्येकी 300 रुपये घेतल्याचा आरोप करत आहात. तुमच्या या खोट्या राजकीय अजेंड्यात मला का ओढत आहात? मुंबई पोलीस कृपया याची दखल घ्यावी, असं amruta fadnavis यांनी म्हटलं आहे. ranjit kasle यांच्याकडून वेळोवेळी वेगवेगळे व्हिडिओ पोस्ट करत अनेक लोकांवर टीका करण्यात येत आहेत. दररोज एक नवीन नाव समोर येतंय. तर आता ranjit kasle यांनी हे संपूर्ण प्रकरण आपल्या राज्याला समोर कुठे घेऊन जाते पाहणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.